हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत तुला जपणार आहेचा 20 फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. इकडे अंबिका ट्रकसमोर येऊन उभी राहते आणि ट्रकला हातात पकडून फेकून देते. ट्रकचा पाण्यात पडायचा आवाज येऊन अथर्व बिथरतो आणि सगळे पाठीमागे बघायला लागतात. तेव्हा अथर्व बोलतो, वेदा. तेव्हा त्याला वेदा पाठी दिसत नाही. इकडे अंबिका पाठी बघते तर वेदा बेशुद्ध पडलेली असते. तेव्हा अंबिका जोरात ओरडते, वेदा. तेव्हा अथर्व तिथून उठतो. तेव्हा गुरुजी बोलतात, अहो उठू नका, कार्य अपूर्ण राहील. तेव्हा मंजिरी बोलते, अथर्व तू बस. तेव्हा अथर्व बोलतो, आई वेदा कुठे दिसत नाहीये. तेव्हा अथर्व डोक्यावरचं हातातल्या अंगठ्या काढून पळत जातो. इकडे अंबिका वेदाजवळ पळत जाते आणि तिथे खाली बसते आणि रडते वेदा म्हणून. वेदाला उचलण्याचा प्रयत्न करते पण वेदा तिच्या हातात येत नाही. इकडे माया अथर्व अथर्व करते. तेवढ्यात नर्मदा तिला हात पकडते आणि बोलते, कुठे वेदा? तेव्हा माया बोलते, गेली कार्टी आईकडे. त्या दोघी खुश होतात आणि परत वेदा वेदा म्हणून शोधायला जातात. तेव्हा गुरुजी इकडे मंजिरीला म्हणतात, बाईसाहेब श्राद्धविधी अपूर्ण राहिला, आता काहीही होऊ शकत नाही. इकडे मंजिरीला आठवते, जेटकीन बोलते की विधी पूर्ण झाला नाही तर माझ्या तावडीतून तुझी सुटका होणं शक्य नाही. गुरुजी पण तेथून निघून जातात. इकडे अंबिका वेदाजवळ रडत असते पण तिला ती वेदा हातात येतच नसते. पूर्ण ट्रान्सपरंट तिचा हात निघून जातो तिच्यातनं. तेव्हा अंबिका रडते, वेदा उठ ना बाळा प्लीज, कुणी आहे का इथे? तेव्हा अंबिका इकडे तिकडे कुणी आहे का अथर्व म्हणून आवाज देत असते. तेव्हा तिथे अथर्व येतो. अंबिका अथर्वकडे बघते. तेव्हा अंबिका जोरात आवाज देते, अथर्व. अथर्व मागे बघतो आणि पळत जातो. अंबिकाला वाटतं तिच्याकडेच येतोय पण अथर्व सुद्धा तिच्यामधून ट्रान्सपरंट होऊन निघून जातो. वेदाकडे जातो, वेदाला उचलतो व सगळी फॅमिली मेंबर पण वेदा वेदा म्हणून पळत येतात. माया पण अंबिकामधून निघून जाते. माया वेदाजवळ जाते तेव्हा अंबिका बोलते, माया तू लांब हो माझ्या वेदापासून. पण अंबिकाचा आवाज कोणापर्यंतच पोहोचत नसतो. तेव्हा माया बोलते, काही नाही झाले, ती बेशुद्ध पडली आहे. तेव्हा मंजिरी बोलते, अथर्व तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, उचल तिला. अथर्व वेदाला उचलून पळत हॉस्पिटलकडे धाव घेतो. तेव्हा अंबिका खूप खुश होते. अंबिका तिथून गायब होते. माया एकटी असते आणि त्या नोकरला बोलते की ट्रक कुठे आहे, एक मिनटं हं. तेव्हा ते दोघं बघतात की ट्रक खाईत पडलेली असते. इकडे मीराचे वडील देवाची पूजा करत बोलतात, आई कृपा झाली, आई कृपा झाली. तेव्हा मीरा तिच्या बाबांना विचारते, बाबा काय झालं, तुम्ही असं का करतात? तेव्हा मीराचे वडील मीराच्या गालाला हात लावतात आणि बोलतात, बाळा तू आधी आई होशील मग पत्नी होशील. इकडे अंबिका पळत पळत घरी येते पण घराच्या पायरीवर पाय ठेवताच तिला काहीतरी शक्तीने मागे ढकलली जाते. इकडे मीरा तिच्या बाबांना म्हणते, बाबा तुम्हाला भूक लागली, चला जेवून घ्या. तेव्हा मीराचे बाबा बोलतात, झोपलंय लेकरू, झोपलंय. तेव्हा मीरा बोलते, कुणाचं लेकरू? तेव्हा तिचे बाबा बोलतात, तुझं. आणि मीराचे बाबा तिथून निघून हसतात आणि जेवायला बसतात. तेव्हा मीरा बोलते, बाबा तुमचं वागणं बोलणं मला नाही कळत. इकडे पुन्हा अंबिका घरात जायचा ट्राय करते पण तिला त्या शक्तीमुळे अडवली जाते. तेव्हा अथर्व इकडे घरात डॉक्टरांना विचारतो, मीरा कशी आहे? तेव्हा डॉक्टर बोलते, नथिंग सिरियस, थोडीशी अनकॉन्शियस, घाबरल्यामुळे अनकॉन्शियस झाली आहे.
बाकी काही नाही. इकडे अंबिका बाहेर वाट बघत असते. तेव्हा अंबिका मंजिरीला आणि डॉक्टरला बघते आणि बोलते आई, आणि पुन्हा पायरीवर पाय ठेवायला निघते, पण तिला तिथून परत मागे धडकलं जातं. तेव्हा अंबिका परत आई आई आवाज देते, पण कोणापर्यंतही तिचा आवाज पोहोचत नाही. तेव्हा इकडे डॉक्टर मंजिरीला बोलतात, मी वर काही बोलले नाही, पण बघा ना, गेली वर्षभर अंबिका वर्षभर वेदासोबत काही ना काहीतरी घडत आहे, आपण तिची जरा जास्त काळजी घ्यायला हवी. तेव्हा मंजिरी बोलते, डॉक्टर आम्ही काळजी घेतोय पण. तेव्हा डॉक्टर बोलतात, मला कळतंय. डॉक्टर तिथून चालली जाते. तेव्हा इकडे अंबिका जोरजोरात ओरडते, आई ऐका ना प्लीज, मला वेदाला भेटायचंय, मला घरात घ्या प्लीज. मंजिरी तशीच पुढे निघून जाते. अंबिका आवाज देत राहते. इकडे अथर्व बोलतो, I am sorry Veda, चूक माझी आहे, विधीच्या गडबडीत मला तुझ्याकडे लक्षच देता आलं नाही. माया बोलते, Atharva please don't blame yourself, तुझी चूक नाही आहे, अरे लहान मुलगी आहे ती, खेळता खेळता रस्त्यावर गेली आणि त्यात तो ड्रायव्हर, तो सुद्धा प्यालेला होता. तेव्हा दामोदर बोलतो, आणि पोलीस तर म्हणत होते की तो ड्रायव्हर ऑन the spot मेला. इकडे शैलजा सावकारला बोलत असते की बाबांच्या चरणसेवेसाठी माझी निवड होऊ शकते का? तेव्हा सावकार बोलतो, नाही तुमची नाही झाली, पण तरी तुमच्या मीराची होऊ शकते. तेव्हा मीराची काकू बोलते, मीरा? तेव्हा सावकार बोलतो, अहो तुमचं कर्ज फिटेल. मीराची काकू पैसे येतील म्हणून खुश होते. तेव्हा सावकार बोलतो की तुम्ही फक्त मीराला तयार करा चरणसेवेसाठी. इकडे रंगराज बाबाचा ढोंगीपणा चालूच असतो. इकडे मीरा श्रद्धाला शाळेतून घेऊन येते. तेवढ्यात मीराची काकू मीरा मीरा म्हणून आवाज देते. तेव्हा शैलजा मीरावर रागवते. तेवढ्यात सावकार येतो आणि बोलतो, अहो वहिनी तुम्ही अशा रागवल्या मीरावर तर ती कसली तयार होणार आहे. परत तो आठवण करून देतो, अहो पैसे, दागिने, साड्या. इकडे माया बोलत असते की मग मला कळतच नाही या गोष्टी वर्कआउट कशा झाल्या नाहीत, ही कार्टी वाचलीच कशी, सगळं माझ्या प्लॅनच्या हिशोबाने झालं पण कुठे चुकलं. तेवढ्यात माया बोलत असते, तेवढ्यात तिथे मंजिरी येते. माया थोडी दचकते. मंजिरी बोलते, मला जरा बोलायचंय माया. तेव्हा माया बोलते, बोला ना मॅडम. तेव्हा मंजिरी जोरात मायाच्या कानाखाली वाजवते. तेव्हा मंजिरी बोलते, मी तुला म्हणाले होते उद्याची तिथी आणि उद्याची होणारी विधी का फार महत्त्वाचे आहेत, काहीही झालं तरी ते अपूर्ण राहता कामा नाही. म्हणाले होते ना, मग अंबिकाचं श्राद्ध पूर्ण का नाही झालं? आता मला पुढच्या तिथीची वाट बघावी लागणार आहे आणि हे सगळं तुझ्यामुळे झालंय. काय हवंय तुला? अथर्वच ना, होईल तो तुझा, पण माझ्या होकाराशिवाय नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, यापुढे स्वतःचं डोकं चालवायचं नाही. आणि पुन्हा जर का वेदाला हात लावलास तर जिथून आली त्याच अनाथ आश्रमात पुन्हा पाठवीन. तेवढ्यात मंजिरी मायाच्या गालाला हात लावते. माया शुद्धीवर येते. तेव्हा मंजिरी हळूच आवाजात बोलते, सांगितलं तेवढं लक्षात ठेव हं बाळा. तेव्हा माया हा बोलते. मंजिरी तिथून निघून जाते. इकडे माया रात्र झाली, इकडे अंबिका रात्र झाली असते तरी वाटच बघत असते घराच्या बाहेर उभं राहून. तेव्हा अंबिका बोलते, काय करू मी, कशी जाऊ आतमध्ये? अनन्या वेदाजवळ बसलेली असते. तेव्हा वेदाचा डॉग पळत पळत जाऊन दरवाजापाशी जाऊन भुंकत असतो. तेव्हा अनन्या बोलते, बडी गो डाऊन, खाली जा. इकडे शैलजा बोलते, अजून कशी आली नाही ही बाई, आईचा बाप दिवसा एकदा खातो तेवढं पुरत नाही का हिला, पुन्हा रात्री घेऊन जाते त्याच्यासाठी खायला. तेवढ्यात मीरा येते. शैलजा आतमध्ये जाऊन बसते आणि मुद्दाम रडायचं नाटक करते. मीरा आतमध्ये आल्यावर शैलजा जोरजोरात रडायचा आवाज करते.
मीरा जाते आणि बोलते, काकी तू रडतीयेस? तेव्हा तिची काकी बोलते, काही नाही ग, जाऊ दे, मी बोलले ना, माझं बोलणं दिसतं ग, जा बाई जा, लांब जा माझ्यापासनं, नाहीतर आता ना सगळेजण येतील आणि येऊन मलाच बोलतील. तेव्हा मीरा बोलते, काकी काय झालं नेमकं? तेव्हा काकी बोलते, मला ना झोप नाही लागत, स्वप्न पडतात ग मला. तेव्हा मीरा बोलते, तुला पण स्वप्न पडतात? सावकार घराच्या बाहेर आपल्याला काढतो, घरातलं सामान फेकून देतो, या भीतीने मला रात्र रात्र झोप नाही लागत. तुला माहिती आज चक्कर आले होते मला. इकडे बडी धावत धावत घराच्या बाहेर येतो आणि अंबिका समोर येऊन उभा राहतो. अंबिका त्याला हात लावायला बघते पण अंबिका त्याला हात नाही लावू शकत. तेव्हा अंबिका बोलते, बडी तू मला बघू शकतोस, अरे घरातले इतर लोक मला बघू पण शकत नाही. तेव्हा अंबिका बोलते, बडी मला सांग ना आपली वेदा कशी आहे, मला एकदा तिला बघायचंय, मला भेटायचंय, माझ्या खुशीत घ्यायचंय. बडी ज्या घरात लक्ष्मीच्या पावलांनी आले होते त्या घरात जाताही येत नाही आता मला. बडी धावत जातो, अंबिकाही त्याच्या मागे जाते. इकडे मीरा तिच्या काकीला विचारते, कसे मिळतील पैसे? तेव्हा तिची काकी बोलते, चरणसेवा. रंगराज बाबांची चरणसेवा केली ना तर खोऱ्याने पैसे मिळतात, आपलं सगळं कर्ज फिटेल, तू करशील चरणसेवा? तेव्हा मीरा विचारते, चरणसेवा म्हणजे नक्की काय? काही नाही, थोडासा नाच करायचा आणि बाबांचे दुधाने पाय धुवायचे, झालं. तेव्हा मीरा बोलते, मग ठीक आहे, मी करेल ना चरणसेवा. तेव्हा मीराची काकू बोलते, खरंच? तिच्या गालाला हात लावून बोलते, अगं खूप उपकार झाले ग तुझे, आपल्या घरावर खूप उपकार झाले, आपलं सगळं कर्ज फिटेल. तेव्हा मीरा बोलते, काकी असं का बोलतेस, हे घर माझं नाही आहे का? तेव्हा तिची काकी बोलते, हो हे घर तुझंच आहे ग, तू ना काय हातपाय धु आणि जेवून घे. तेव्हा मीरा बोलते, तू रडू नकोस हं. इकडे अनन्या वेदाच्या कपाळावर पट्ट्या ठेवत असते. मीरा दुसऱ्या बाजू अंबिका दुसऱ्या बाजूने येऊन खिडकीतून अनन्या आणि वेदाला बघत असते. तेवढ्या तिथे घरात मंजिरी येते आणि अनन्याला विचारते, औषध दिलं? तेव्हा मंजिरी बोलते, बाळा तू जाऊन आराम कर, मी बसते. तेवढे तिथे अथर्व पण येतो. तेव्हा अंबिका बघते आणि बोलते, अथर्व. इकडे अनन्या बोलते, आई आपण सगळे विधीमध्ये बिझी होतो, वेदाला काही झालं असतं तर? तेव्हा मंजिरी बोलते, अनन्या संकट आलं होतं पण ते टळलं. तेवढ्यात अथर्व तिथे येतो. मंजिरी बोलते, अनन्या ती पेज गरम करून आण. तेव्हा अथर्व वेदाजवळ येतो आणि बोलतो, वेदा बाळा डोळे उघड. वेदा डोळे उघडते आणि अथर्वपासून तोंड फिरवून घेते. हे सगळं अंबिका बघतच असते. अथर्व उठतो, बाजूला उभा राहतो. तेव्हा मंजिरी बोलते, अथर्व नको काळजी करू सारी. तेव्हा अथर्व बोलतो, आई ऑलरेडी एक नवरा म्हणून मी माझ्या बायकोला गमावलंय आणि आता बाप म्हणून सुद्धा हरलोय मी. तेव्हा अंबिका इकडे बाहेर बोलत असते, नाही अथर्व. तेव्हा अथर्व इकडे बोलतो की आणि या गोष्टीचं दुःख जास्त आहे मला. तेव्हा अथर्व तिथून निघून जातो. अंबिकाला या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. तेव्हा ती तिथून बोलत असते, वेदा बाळा असं नको वागूस, बाबांशी असं नको वागूस राजा, जे झालं ना त्यात बाबांची काहीच चूक नाहीये. आणि इथेच एपिसोड संपतो.